Audio Jungle.
नमस्कार, मी सोमेश कपाटे. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
रिसोड नगर परिषद राज्य समितीची प्रतीक्षेत. रिसोड हगणदरीमुक्त घोषित. जिल्हाधिकाऱ्यांनी स्वतः केली शौचालय बांधकामाची पाहणी.
Audio Jungle.
Risod शहरात मागील एक वर्षापासून नगर परिषद प्रशासनाचे स्वच्छता अभियानाअंतर्गत शौचालय बांधकाम पूर्ण करण्याकरिता नियोजनपूर्वक प्रयत्न करून शहराला हागणदारीमुक्त केले. महाराष्ट्रातील मोजक्या नगर परिषदापैकी रिसोडच्या नगर परिषदेचे कार्य वरच्या क्रमांकात आहे. ठराव घेऊन हागणदारीमुक्त घोषित केलेले रिसोड शहराची पाहणी राज्य समिती करणार आहे. राज्य समितीची प्रतीक्षा होत असून अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात मुख्याधिकारी पानझाडे यांनी आपल्या कर्मचाऱ्यांच्या मदतीने पूर्ण शक्तीची तयारी केली आहे. जिल्हा पथकाने यापूर्वीच सकारात्मक अहवाल दिला आहे. नगर परिषदचे अध्यक्ष यशवंतराव देशमुख, मुख्याधिकारी सुधाकर पानझडे या मोहिमेचे खरे सूत्रधार ठरले. शासन आणि प्रशासनाचा ताळमेळ असेल तर जनहिताच्या कोणत्याही कामाला तडीस नेता येते, याचा प्रत्यय शहरवासियांना येत आहे. घर तिथे शौचालय व ते वापरण्याकरिता जनजागृती हे उद्दिष्ट साध्य झाल्याचे चित्र शहरात जाणवते आहे. शहराचे सर्व भागात स्वच्छ बघावयास मिळत आहे. घनकचऱ्याकरिता घंटागाडी गल्लीबोळीत फिरून कचरा जमा करून त्यांचे योग्य व्यवस्थापन केले जाते. नागरिकांना सुद्धा नगर परिषद प्रशासनाला मदत करण्याची सवय जडली असून नागरिक स्वयंस्फूर्तीने सहकार्य करीत आहेत. गुड मॉर्निंग व गुड नाईट पथकाने उघड्यावर शौचास जाणाऱ्या लोकांवर नियंत्रण मिळवले. पथकातील कर्मचारी फार प्रामाणिकपणे झटले. जमील भाईने तर प्रसंगी लोकांकडून असभ्य वर्तन, असभ्य भाषा सहन केली. नगर परिषदाच्या सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांनी जनतेचे प्रामाणिक सेवक असल्याचा परिचय दिला. मुख्याधिकारी यांनी आपल्या प्रशासकीय अनुभवाची पराकाष्ठा जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलबजावणी केली. जिल्हाधिकारी यांनी सर्व शहरात पायदळ फिरून शौचालय बांधकामाचा आढावा घेतला. त्यामुळे हागणदारीमुक्त शहर ही संकल्पना प्रत्यक्षात आली व रिसोड शहराचे नाव स्वच्छ शहरच्या यादीत समाविष्ट झाले. शासन व प्रशासन दक्ष राहतील अशी सामान्य नागरिकांची अपेक्षा आहे. रिसोडून रवी आंबोरेसह ब्युरो रिपोर्ट, namaskar Maharashtra.